प्रशिकच्या विश्वविक्रमाचा जागतिक पुरस्कार सोहळा संपन्न. कारंजा लाड. नुकतेच कारंजा लाड येथील प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्थेचा दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पन्नास बाय पन्नास फूट महाकाय रांगोळी प्रतिमेचे जागतिक स्तरावर नामांकन होऊन त्यांना विश्वविक्रमाचा वर्ल्ड रेकॉर्ड पुरस्कार स्थानिक वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख आणि कारंजा मानोरा तालुक्याचे आमदार श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र रामटेके, उपाध्यक्ष आकाश कुर्रे, संचालक साटोटे, व्यवस्थापिका सौ आशा राऊत यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी झालेल्या वर्ल्ड रेकॉर्ड पुरस्कार समारंभात व्यासपीठावरून बोलताना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार संजय देशमुख म्हणाले, प्रशिकच्या संचालक मंडळ आणि व्यवस्थापिका सौ आशा राऊत यांच्या अपार मेहनतीमुळे ही पतसंस्था उत्तुंग शिखरावर पोहोचली असून आज रोजी त्याची नोंद जागतिक पातळीवर झाली आहे. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करीत असून जेव्हा जेव्हा माझी गरज पडेल तेव्हा तेव्हा मी स्वतः त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याची ग्वाही देत आहे. तसेच याप्रसंगी आपल्या संभाषणातून आमदार सईताई डहाके यांनी सांगितले, माझ्या मतदारसंघातील कर्तृत्ववान महिलेने सौ आशा राऊत यांनी प्रशिक पतसंस्था सांभाळताना संस्थेचा भरपूर विकास केला व आज रोजी एवढा मोठा जागतिक विक्रम केला, याचा महिला म्हणून मला अभिमान असून मी सदैव त्यांच्या पाठीशी राहणार आहे. कारंजा तालुक्यातील प्रगतीच्या उंच शिखरावर असलेल्या एकमेव अशा प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्था कारंजाद्वारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तांदुळाद्वारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रांगोळी प्रतिमा कलाकृती पन्नास बाय पन्नास फूट आकाराची काढल्या गेली होती. ड्रोनद्वारे घेतलेल्या या प्रतिमेचे व्हिडिओ केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगभरात फेसबुक, व्हॉट्सअपद्वारे गेले होते. दैनिक, साप्ताहिक, यूट्यूब चॅनल विविध माध्यमातून प्रसारण करून प्रकाशित केले. शिवाय पतसंस्थेच्या हजारो ग्राहकांनी आपल्या मोबाईलवर ह्या महामानवाच्या अप्रतिम रांगोळीचे स्टेटस ठेवून त्यांना अभिवादन केले. त्यानिमित्ताने बुद्ध पौर्णिमेच्या पावनदिनी सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता महेश भवन येथे प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र काशीनाथ रामटेके यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय संजय देशमुख तर कारंजा आमदार माननीय श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके, ज्योतिताई गणेशपुरे भाजपा शहराध्यक्ष, प्राजक्ता माहितकर शिवसेना जिल्हा उपप्रमुख, दत्ताभाऊ तुरक तालुका प्रमुख, विलास सुरडकर शहर प्रमुख, गणेश बाबरे माजी जिल्हा परिषद सदस्य, आशिष दहातोंडे यांचे उपस्थितीत पतसंस्थेचा भव्य व दिव्य असा अवॉर्ड वितरण सोहळा संपन्न झाला.
सोहळ्यात सर्वप्रथम प्रमुख पाहुणे खासदार संजय देशमुख तथा आमदार सईताई डहाके व उपस्थितांचे हस्ते पतसंस्थेला वर्ल्ड रेकॉर्ड पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर पतसंस्थेच्या पारदर्शी व्यवहाराबद्दल आणि वर्ल्ड रेकॉर्डबद्दल व्यवस्थापिका सौ आशा राऊत, वर्ल्ड रेकॉर्ड पुरस्कार प्राप्त रांगोळीबद्दल आर्टिस्ट मनोज पातुरकर यांचा सत्कार करण्यात आला. शिवाय उत्कृष्ट वार्तापत्राबद्दल ज्येष्ठ पत्रकार संजयजी कडोळे, श्री सुनील फुलारी, किरण क्षार, मोहम्मद मुन्नीवाले, नितीन वाणी, प्रदीप वानखडे, एकनाथ पवार, विनोद कुमार गणवीर, विजय काळे इत्यादी पत्रकार मंडळींना पतसंस्थेकडून भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. Maharashtra news twenty four live करिता बातमी संकलन व छायांकन विनोद कुमार गणवीर तसेच.
अजयजी गाडगे साहेब, आमचे सहकारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रकाशजी लिंगाटे, आकाशजी कर्रे, देवानंदजी देवळे, आशिषजी बंड व उपस्थित सर्व जनतेला व संपूर्ण देशवासी देशवासियांना बौद्ध पौर्णिमेच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देते. आज मला अतिशय अभिमान वाटतो, अभिमानाने सांगावेसे वाटते की चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सहकारी बँकेच्या प्रशिक सहकारी बँक पतसंस्थेने राबवलेला अभि अभिनव उपक्रम, बाबासाहेबांनी तीन हजार फुटात तांदूळाची साकारलेली रांगोळी हे विश्व रेकॉर्ड झाले आहे. त्याचा मला गर्व आहे, त्यांचा तर गर्व आहे, पण.
केलं पाहिजे. गेल्या या सोळा वर्षाच्या या कारभारामध्ये पंचवीस हजार पाच हजारापासून सुरुवात झालेली बँक आज साठ करोड रुपयाची ठेवी या बँकेत आहे. त्याबद्दल सुद्धा मी मनापासून आपल्या या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. या बँकेला अजून आतापर्यंत सव्वीस अवॉर्ड या ठिकाणी मिळालेले आहे. म्हणजे बँकेची प्रगती सातत्यानं या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून यांच्या सर्वांच्या बँक ही फक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा संचालकच नाही, तर बँकेच्या कर्मचाऱ्याचा सुद्धा सिंहाचा वाटा त्या बँकेमध्ये असतो. सभासदांचा सुद्धा सिंहाचा सिंहाचा वाटा या ठिकाणी असतो. कारण शेवटी सभासद, बँकेचे कर्मचारी आणि संचालक मंडळ या त्रिसूत्री कार्यक्रमामध्ये जर आपण चांगल्या पद्धतीनं कोणत्याही एखाद्या गोष्टीमध्ये रस घेतला, चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलं, तर शेवटी लोकांना सुद्धा आपल्या या ठिकाणी या वैभवामध्ये भर पाडण्यासाठी कारंजा शहरामध्ये या ठिकाणी आपण अतिशय चांगलं काम करत आहात. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि प्रशिक फार्मर प्रोड्युसर कंपनीसुद्धा या ठिकाणी स्थापन केलेली आहे. बँकेची रिकव्हरीसुद्धा अतिशय चांगली आहे. या ठिकाणी मी आपल्याला या विभागाचा खासदार या नात्यानं मी आपल्याला या ठिकाणी शाश्वती देतो की आपली जी फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे आणि जी पतसंस्था आहे यांना ज्यावेळेस माझी मदत लागेल त्यावेळेस संजय देशमुख या विभागाचा खासदार या नात्यानं आपल्या सर्वांच्या पाठीमागं मी खंबीरपणे या ठिकाणी उभा राहील.
शेवटी आमच्यासारखे आमदार, खासदार किंवा जे काही नेते मंडळी आहे त्यांनी जे जे लोक चांगलं काम करतात त्यांच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे. राजकारण थोडं बाजूला ठेवा. शेवटी आपल्या भागामध्ये जे जे कोणत्याही पक्षाचा कोणताही व्यक्ती असो, पक्षाचा असो नसो किंवा दुसऱ्या पक्षाचा असो, एखादं चांगलं काम करत असेल तर त्यांच्या पाठीमागं आमच्यासारख्या राजकीय मंडळीनं त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आज कारंजा शहरामध्ये आपण पाहतो, कारंजा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी करता येईल त्या त्या गोष्टी करण्याचा आमचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न आहे. परंतु आम्हाला काहीतरी सीमा या ठिकाणी लागलेली आहे, कारण खाली सत्ता आमची नाही आणि वरी सत्ता आमची नाही आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सभागृहामध्ये आवाज उठवून या ठिकाणी लोकांना न्याय देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतो. शेवटी आमदार खासदार लोकांना असं वाटतं की आपला आमदार आपला खासदार सभागृहामध्ये बोलला पाहिजे, सभागृहामध्ये आपल्या समस्या मांडल्या पाहिजे. या ठिकाणी जात पात धर्म विसरून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी न्याय दिला पाहिजे, ही भूमिका सर्वसामान्य जनतेची असते. आणि या कारंजा शहराचा सुद्धा विकास झाला पाहिजे. कारंजा शहर या ठिकाणी प्लॉटच्या रेटमध्ये, जमिनीच्या रेटमध्ये प्रगतीपथावर आहे, परंतु विकासाच्या दृष्टिकोनातून सुद्धा तसंच प्रगतीपथावर झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून या भागाचा खासदार या नात्यानं मी निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण अतिशय सुंदर आणि चांगलं काम या ठिकाणी करत आहेत आणि या कार्यक्रमाला.